आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक प्रवासी आहेत, त्यांना त्या बाजूला जायचे, ज्या ठिकाणी शनवा असेल, लोटकाम असेल, किन्हवली असेल, या ठिकाणी जायचे आणि हे लोक इथं थांबून राहिलेत. तुम्ही देखील प्रवासी आहात, काय या परिस्थिती संदर्भात सांगाल?
आम्ही सकाळपासूनच इथे पाणी ओसराची वाट बघत आहोत. आमचा 1-1.5 तास झाले आम्ही इथं वाट बघतोय का कधी पाणी ओसरेल, पण अजून पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या साईडला जाऊ शकतो.
काय तुमची व्यवस्था करण्यात आली आहे का प्रशासनाच्या माध्यमातून किंवा काय तुम्हाला वाटते?
प्रशासनाचे पोलीस सतर्क आहे तिथे, ते त्या साईडला कोणाला जाऊन देत नाही आहे.
पहिल्यांदाच अशा पद्धतीने आज दिवसभरामध्ये हा महापूर पाहायला मिळतोय, बास्ता नदीने रौद्ररूप धारण केलेले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर कालच प्रशासनाने रेड अलर्ट जारी केला होता आणि सुदैवाने आज रविवार असल्यामुळे सर्वांना सुट्टीच आहे, त्यामुळे सर्व घरीच आहेत.
काय वाटतंय, पाणी कमी होईल का? तुम्ही काय
नाही, पाणी वाढण्याची अजून शक्यता आहे, दाट शक्यता आहे.
मग तुमची काय भूमिका असेल?
तर शक्यतो कोणी घराच्या बाहेर पडू नये हीच सर्वांना नागरिकांना सांगू शकतो की कोणी घराच्या
जीवरक्षक टीमचे सदस्य देखील या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं असेल तर महापूर आहे, तुम्ही जीवरक्षकच्या टीमच्या माध्यमातून इथं सतर्क आहात, काय तुम्हाला लोकांना आव्हान असेल?
आमचं लोकांना एकच आव्हान आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन तसेच आपत्ती व्यवस्थापन आणि जीवरक्षक टीम ही पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. आम्ही इथे तत्पर आहोत.
आपण जर पाहिलं असेल तर आजच्या ठिकाणी आपण जर शहापूर आणि सापगाव ह्या रस्त्यावरती आपण एक एव्हाना पाहिलं असेल तर खड्डेच पाहिले असतील, मात्र आत्ता ह्या रस्त्यावर पाणी पाहायला मिळतंय. जवळपास डोफावर पाणी आपल्याला पाहायला मिळते. अनेक नागरिक आपल्याला लांब दिसत असतील की ते त्या ठिकाणी थांबलेले आहेत. पोलीस प्रशासन असेल, शहापूर प्रशासन, त्यांनी ती काळजी घेतलेली आहे. संपूर्ण रस्ता हा पाणीमय झालेला आहे आणि नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे. येवाना यदा कदाचित आपण कधी पाहिलं नसेल असं हे रूप या बास्ता नदी पाहायला मिळतंय. संपूर्ण पूल पाण्याखाली गेलेला आहे. पलीकडे जो मंदिर आहे तो देखील पाण्याखाली गेलेला आहे आणि आपण त्या बाजूला जर पाहिलं तर सापगावच्या बाजूला देखील अनेक प्रवासी असतील, गाड्या असतील तर थांबलेलं वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. पहिल्यांदाच अशा पद्धतीची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
ती बॉटल हो, थांबा, आलो.
नाला डोबले.
ती बॉटल हो, थांबा, आलो.
नाला डोबले.